आजपर्यंतच्या इतिहासात आपण जर पाहिलं तर फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात कधीही महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला हीट वेव्ह पाहायला मिळाला नाही. याचबरोबर ही हीट वेव्ह असते किंवा उष्णतेची लाट असते ती शक्यतो करून फे मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये पाहायला मिळते. मात्र सध्या स्थिती जर पाहिली, सध्या कोकणाचा बहुतांश भाग, मराठवाड्याचा काही भाग असेल आणि विदर्भाचा बहुतांश भागामध्ये आपल्याला हीट वेव्ह सदृश परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. याचंही कारण तसंच आहे की वातावरणाचे बदल झालेत, त्या वातावरणाच्या बदलामुळे आपल्याला राज्यात हीट वेव्ह पाहायला मिळतोय. तसेच यावर्षी जो उन्हाळा असणार होतो अतिशय जास्त कडक राहण्याची शक्यता अधिक आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं. याचबरोबर याचा विपरीत परिणाम हा भारताच्या मान्सूनवरती पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम उष्णता का वाढली? उष्णता वाढलीचं कारण हे असं आहे की उत्तर पश्चिम जी हवा आहे ती उत्तरी पश्चिम हवा एकदम स्पीडने येते. याचबरोबर स्वच्छ हवा आहे, आकाश निरभ्र आहे. तसेच वातावरणामध्ये कोणत्याही प्रकारचं सूक्ष्मजीव नाही आहे, धुलीकण नाही आहे, त्यामुळे डायरेक्ट सूर्याचा जो प्रकाश आहे तो पृथ्वीवर येतोय, त्यामुळे तापमानात प्रचंड वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर वाऱ्याची ज्या सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला, उत्तर भारतामध्ये कोणताही ॲक्टिव्ह डब्ल्यू डी नाही, मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे सोळा तारखेला एक ॲक्टिव्ह डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. हा डब्ल्यू डी मात्र कमजोर पद्धतीचाच राहणार आहे, त्यामुळे काही भागामध्येच आपल्याला फक्त पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, तीही अति उत्तरेचा भाग आणि अति पर्वतीय भाग असेल त्याच ठिकाणी. मैदानी भागामध्ये मात्र याचा कोणताही विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर जी हवा आहे ती उत्तरेकडून हवा जी येते ती बिहार, याचबरोबर उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेशचा उत्तरी भाग असेल, या भागांपासून बंगालचा उपसागर असेल, बंगालच्या उपसागरामधून परत एकदा ते देशाचा दक्षिण भाग या भागामध्ये सध्या जात आहे. याचबरोबर श्रीलंकेचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये एक कमी दाबा क्षेत्र निर्मिती आज तयार झालेली आहे. या चक्राकार वाऱ्याची स्थितीचा परिणाम मात्र रा देशाचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र अरबी समुद्रामधून ही जे वार आहे ते वारे उत्तरेला सरकणार आहे, तसेच बंगालच्या उपसागरामधून हे वारं दक्षिणेकडून उत्तरेला ज्यावेळेला सरकेल त्यावेळेला राजस्थानचा आणि पाकिस्तानचा जो भाग असेल या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनण्याची दाट शक्यता आहे. त्यावेळेला उत्तरेकडून वारं सरकणार आहे, उत्तरेकडून दक्षिणेला आणि दक्षिणेकडून उत्तरेला वारं सरकेल. या पॅचमध्ये काही अंशी आपल्याला ढगांचं वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जवळपास सतरा, अठरा, एकोणीस, वीस या चार दिवसामध्ये देशातल्या बहुतांश असे भाग असतील त्या ठिकाणी ढगांची स्थिती निर्माण होणार आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजेच विजेच्या कडकडासहित काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. राज्याचा मात्र अजूनही निश्चित नाही की पाऊस पडेल किंवा नाही, मात्र देशभराचा काही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आज येणाऱ्या चोवीस तासाचं हीटवेव्हचा किंवा उष्णतेचा लाटेचा बद्दलचा आपण जर विचार जर केला किंवा तापमान वाढीचा जर विचार केला तर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण याचबरोबर पनवेल असेल, तसेच अलिबाग, रोहा, पेण, माणगाव हा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये चौतीस ते काही ठिकाणी छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. तसेच रायगडचा दक्षिण भाग आणि सिंधू रत्नागिरीचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस, रत्नागिरी संपूर्ण दक्षिण भाग असेल आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा या भागामध्ये उष्णतेची तीव्र लाट पाहायला मिळू शकतं. चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण खानदेश, संपूर्ण मराठवाड्याचा बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जो सॉरी सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम पूर्व भाग असेल, याचबरोबर मराठवाड्याचा दक्षिण भाग लातूर असेल, याचबरोबर धाराशिव असेल, तसेच नांदेडचा उत्तर भाग, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्येही चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. उष्णतेचे तीव्र स्वरूपाचा त्या ठिकाणी प्रभाव पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण विदर्भ या भागामध्ये आपल्याला चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोली असेल, भंडारा, गोंदिया, नागपूरचा उत्तरेचा भाग या भागामध्ये मात्र बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये आणि पंधरा सोळा पंधरा आणि सोळा तारखेचं जर पाहिलं, पंधरा तारखेला सर्वप्रथम रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात उष्णतेची लाट लाट असेल. याचबरोबर आजूबाजूचे काही जिल्हे असेल कोकणातलीच, म्हणजे मुंबई असेल, ठाणे, पालघर असेल, रायगड असेल, तसेच कोल्हापूरचा घाटमध्ये बा, सातारा घाटमध्ये बा, सांगली घाटमध्ये, पुणे घाट घाटमध्ये या भागामध्येही गरमीचा त्रास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोळा तारखेचं जर पाहिलं, सोळा तारखेला रायगड असेल आणि रत्नागिरी असेल या दोन ठिकाणी उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. तर हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.